सलाम, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे Vidarbha तील अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरामध्ये, ऐतिहासिक शहर आहे. सध्या मी येऊन पोहोचलो आहे बाग बाबांच्या दर्ग्यात, अर्थात सुलेमान खान बाबांच्या दर्ग्यामध्ये. आपण ही दर्गा पाहूया, दर्शन करूया. इथे एक पायविहीरसुद्धा आहे, तीही मी तुम्हाला दाखवतो. तर हे सगळं आज होईल. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी येऊन पोहोचलो आहे बाग बाबांच्या दर्ग्याकडे. इकडे ऐतिहासिक अशी इथली पायविहीर आहे, पण त्यात भरपूर असं पाणी आहे, त्यामुळे तिथे पोहोचता येत नाही. तर आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. इथलं जे बांधकाम आहे तेही खूप पुरातन आहे. हो, जातोय जातो. आणि ही एक ऐतिहासिक दर्गा आहे. अगदी बघा, याला खूप सुंदर असे बुरुजांसारखे हे केलं आहे, नक्षीकाम केलं आहे आणि ना संपूर्ण पाषाणातलीच ही दर्गा आहे.
या दर्ग्याला बागबाबांची दर्गा म्हणून ओळखलं जातं, परंतु ही दर्गा आहे सूफी संत सुलेमान खान बाबांची. तर निझाम काळामध्ये इथे एक प्रसिद्ध सूफी संत होऊन गेलेत, त्यांचं नाव सुलेमान खान आणि सुलेमान खान बाबांचीच ही दर्गा अगदी ऐतिहासिक आणि सुंदर अशी ही दर्गा आहे. आणि आपण ही दर्गा पाहूयात, दर्शन घेऊयात. एक आणखी उल्लेख गॅझेटियरमध्ये येतो की निझाम काळामध्ये इथे सुलेमान खान नावाचे तालुकादार सुद्धा होते. अर्थात ते हेच असावेत आणि त्यांचीच ही दर्गा असावी, जी आज आपण पाहतो आहोत. अगदी ऐतिहासिक आणि सुंदर बांधणीची ही दर्गा आहे. बाजूलाच पायविहीर आहे, इथे काही समाध्यासुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. पण आधी आपण सुलेमान खान बाबांचं दर्शन घेऊया. अगदी सुंदर अशी ही दर्गा पाहूयात, थोडी माहिती सुद्धा घेऊया.
सुलेमान खान बाबांची ही दर्गा आहे जी आपण पाहतो आहोत. आपण नमस्कार केला आहे. इथे 4 समाधीस्थानं आहेत आणि त्यात सुलेमान खान बाबांचं हे समाधीस्थान आहे, जी इथली मुख्य समाधी आहे आणि हे त्यांच्याच परिवारातले आहे. खरं त्यांच्या परिवारातले एक दादा माझ्यासोबत आहेत. सलाम दादा, नमस्कार. आप इसी फॅमिली से है?
हा, हमीद इनामदार.
तुमचं काय नाव? अच्छा, इनामदार नाव आहे तुमचं.
हा, हमीद इनामदार.
हां हां. तर या स्थानाबद्दल सांगा ना, या दर्ग्याबद्दल, सुलेमान खान बाबांबद्दल सांगा ना.
हमीद. काय कशाबद्दल काय सांगा बद्दल सांगा, ते हे सांगा, ते सुलेमान खावाली बाबा आहेत ते.
हम्म.
हा, ते आम्हाला वडले बाकी आहे.
तुमच्या परिवारातील होते?
हा आमच्या परिवारातले आहे ते असं आहे.
<laughs> आणि किती वर्ष जुनी दर्गा असेल?
ते म्हणजे 800 वर्ष झाले ते आमच्या 5-6 पिढी झाली आमची. हां
तुमची कितवी पिढी? 5-6वी पिढी चालू आहे आता.
हा
अरे वा, खूप सुंदर. इथे काही उत्सव वगैरे होतो? बाबांचा उत्सव, उरूस काही?
नाही, उरूस काही नाही झाला.
बरं.
उरूस
अनेक लोक येतात ना इकडे?
ते ले ले लय दिवसानं बंद करून गेलं टाकला कमी ते दारू बिरू.
हां, आता इतिहासच माहिती नव्हता ना, तर मग म्हणून कदाचित.
हां
तर इथे खूप सुंदर समाधीस्थानं आहेत, त्याच्यावर सुंदर चादरी चढवल्या आहेत. इथनंच नमस्कार करा. हे त्यांच्याच परिवारातल्या सगळ्या समाध्या आहेत आणि अनेक लोक इकडे येतात, जे इथे नमस्कार करण्यासाठी येतात, पाहण्यासाठी येतात.
हां, तुमच्या सांगेल ना.
सबसे बडे कौन से इसमें ये पता है आपको?
नाही नाही, सर्व एक सारखेच आहे. मी मला काही ते ध्यान नाही इतकं.
अच्छा अच्छा.
हां हां
तर यामध्ये ना ओळखणं कठीण आहे की सुलेमान खान बाबांची समाधी कुठली असावी, कारण ना माझ्या अंदाजाप्रमाणे अशा ज्या समाध्या असतात त्या पुरुषांच्या असतात आणि अशा ज्या म्हणजे ज्या प्लेन असतात त्या महिलांच्या असतात.
हां हां
तर कदाचित इथे 3 पुरुषांच्या समाध्या आहेत आणि एक महिला, म्हणजे त्यांच्याच परिवारातील त्या असणार.
पाच पाच आहे, पाच आहेत ना.
हो, हे 4 आहेत आणि तिथे खाली एक आहे, ती लहान मुलाची असणार है ना.
ते खाली आहे ते
इथे दिवाबत्तीही केली आहे, दिवा लावला आहे सुंदरसा. आपणही नमस्कार करा. सुलेमान खान बाबांची समाधी आहे आणि सगळे छोटे छोटे मित्र आहेत माझे. हॅलो. <laughs> हे सगळे इथे मला घेऊन आले. सुंदरसं स्थान आहे, तुम्हीही या वेळ मिळाला तर आणि या दर्ग्याला नक्की भेट द्या.
यांना यांना काढून घ्या, यांना.
हो, हे सगळेच आलेत, सगळेच.
हां, देख रे बेटा इधर.
ये तो मुझे बताने के लिए भी आए थे.
हो.
इकडे समोर आले होते ते. खूप सुंदर.
सुलेमान खान बाबांच्या दर्ग्याच्या अगदी या भागामध्ये ऐतिहासिक अशी पायविहीर आहे, म्हणजे एवढी भक्कम आणि भव्य अशी ही पायविहीर आहे. तर आता आपण ही पायविहीर पाहूया. यात भरपूर असं पाणी आहे, पण ही पायविहीर जेवढी पाहता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो. संपूर्ण बांधकाम बघा, किती भक्कम असं बांधकाम आहे आणि याच्या जाड जाड अशा भिंती आहे या पायविहिरीच्या. समोरच अगदी सुंदर असा दर्गा आणि आतमध्ये जाऊन मी तुम्हाला थोडं हे दाखवतो. याला 4 मजली पायविहीर असेही म्हणतात, अनेक स्थानिक सांगतात 4 मजली पायविहीर आहे. प्रवेशद्वारसुद्धा आहे त्याला, खाली जाताना ते आपल्याला दिसणार. देवड्या आहेत आतमध्ये दिवाबत्तीसाठी. काही ठिकाणी विटांचा ज्या चपट्या विटा असतात त्यांचं बांधकाम आहे. आणि अगदी तुम्हाला पाणी बघा किती जास्त पाणी आहे आतमध्ये, ते अगदी समोरच दिसून जातं. याला 2 आणखी म्हणजे रस्ते आहे, खरं तर 3 रस्ते आहे आणि मग खाली पाण्यासाठीची ही अगदी सुंदर आणि ऐतिहासिक अशी ही पायविहीर. म्हणजे यावर प्लास्टर वगैरे असणार, जेव्हा अगदी सुस्थितीत असणार तेव्हा किती सुंदर दिसत असेल ना. ही कुठे आहे तर ही सुलेमान खान बाबांच्या दर्ग्याच्या अगदी बाजूला आहे. अर्थात तिथे येणाऱ्या भाविकांसाठीच ही पायविहीर बांधली गेली असणार त्या काळामध्ये. सुलेमान खान बाबांच्या दर्ग्याच्या अगदी बाजूला पायविहीर आहे आणि त्या पायविहिरीच्या अगदी या भागामध्ये जर तुम्ही थोडं समोर आलात तर इथे त्यांच्याच काळातील अगदी ऐतिहासिक अशा समाध्या आहेत. तर ही बघा, ही अगदी सुंदर अशी समाधी आहे, संपूर्ण पाषाणातील ही समाधी. या भागात आणखी काही समाधी स्थानं आहेत जे आता काळाच्या ओघात विखुरले आहेत आणि नष्ट होत आहेत. त्याचबरोबर इथे आणखी एक समाधी स्थान आहे, म्हणजे इथे दोन समाध्या आहेत, ही बघा. आणि याच्या अगदी समोर जाणार आपण तर मग तिकडे पायविहीर आहे, तीही आता त्यात पाणी आहे भरपूर असं. आणि त्याच्यासमोरच मग अगदी सुंदर असं सुलेमान खान बाबांची दर्गा आहे, मुख्य दर्गा. तर हे सगळा ऐतिहासिक ठेवा आहे जो Vidarbha तील अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्याचं जे मुख्यालय आहे बार्शीटाकळी शहर, या शहरामध्ये हे ऐतिहासिक जागा स्थित आहे. गॅझेटियरमध्ये हेही लिहिलं आहे की त्यांनी इथे एका मशिदीचं निर्माण केलं होतं, त्याचबरोबर पायविहीर आणि काही समाधीस्थाने.
यहाँ
तर याला ना आणखी एक दरवाजा सुद्धा आहे.
देख, ये लिखा हुआ है, अब देख ले बस.
हो, अच्छा अच्छा. पण आता इथे ना लिहिलं सुद्धा आहे, तर तुम्हाला हे फारसीमध्ये आहे का?
है
फारसी में लिखा है क्या? अच्छा, आपको पढ़ना आता है क्या कुछ?
फारसी में वो लिख लेना तू.
अच्छा, हे बघा, हे फारसीमध्ये आहे. तुम्हाला जर हे वाचता येत असेल तर मला नक्की वाचून सांगा. आम्ही सुलेमान खान बाबांच्याच दर्ग्यामध्ये आहे आणि ही एक ऐतिहासिक दर्गा आहे जी बार्शी टाकळीमध्ये आहे. इथनं पुन्हा नमस्कार करूयात आपण. हे बघा, हे मला प्लीज ट्रान्सलेट करून सांगा.
काढलं ना?
हो हो, काढला काढला. छान.
अब आगे समझ में अब तो इधर नहीं गया तो रे.
म्हणजे <laughs> आम्ही, हा खरं तुम्ही नसते आलात तर मी ते पाहिलंच नसतं, त्यामुळे खूप धन्यवाद काका.
जा बरोबर जो कर.
<laughs> काका मला घेऊन आले, म्हणाले चल तू तो दरवाजा नाही पाहिला, त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे, बाबांचं बहुतेक नाव आहे त्याच्यावर. <laughs> सब आ गए, सब आ गए.
सब आ गए माशाल्लाह.
इकडे जी पायविहीर आहे ती ऐतिहासिकच आहे. तर मला खात्री आहे की बागबाबांची दर्गा तुमच्या सगळ्यांना नक्की आवडली असणार. तुम्हाला आणखी काय माहिती आहे या दर्गाबद्दल हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पायविहीरसुद्धा मी नंतर केव्हा तरी तुम्हाला पूर्ण दाखवून देईल, कारण सध्या त्यात पाणी आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि बार्शी टाकळीमध्ये कधी येत असणार तर इथे बागबाबांच्या दर्ग्याला भेट नक्की द्या. खूप सुंदर स्थान आहे. Thank you very much for watching this video. Bye, take care. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. बाय. आज मी अख्खं बार्शीटाकळी शहर पाहतो आहे, म्हणजे तिथल्या वेगवेगळ्या जागा, आणि माझ्यासोबत आहेत शोएब काका. काका, तुमचं काय नाव पूर्ण?
शेख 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 हबीब.
अच्छा. आणि शोएब काका मला अगदी म्हणजे इकडे जेवढेही मंदिर आहेत किंवा आता मी जसं दर्गा पाहण्यासाठी आलो आहे, पायविहीर पाहतो आहे, तर हे सगळं काकांमुळे पॉसिबल झालं, कारण मला तर इथल्या जागा तितकंशा माहिती नाही. त्यामुळे thank you very much तुमचेही.